Spice of Maharashtraमध्ये आज आपण आमरस बनवायची सोपी पद्धत बघणार आहोत. यासाठी आंबे सुरुवातीला अर्धा तास एवढे पाण्यामध्ये छान भिजवून घेतले होते. त्यानंतर या पद्धतीने सुरीने आपण कट करून घेणार आहोत. आता आमरस बनवण्याच्या अजून एक पद्धत असते, ज्यामध्ये आंबा छान मऊ केला जातो आणि नंतर त्याचा गर काढला जातो. पण आता बाजारामध्ये वरतून छान पिवळसर दिसतात आणि आतमध्ये थोडेसे काळपट असतात, त्यामुळे ती पद्धत जर वापरली तर तो खराब आंबा देखील आपल्याला खाण्यामध्ये येऊ शकतो. त्यासाठी असा सुरीने कट करून घेतल्यानंतर आंबा आतमध्ये चांगला आहे की नाही हे देखील कळते आणि फार जास्त हातही भरत नाही आणि छान मस्त हवा तेवढा गर आपल्याला पूर्ण असा चमच्याने काढून घेता येतो. त्या पद्धतीमध्ये हाताने नंतर प्रेस करून आपल्याला पूर्ण गर काढून घ्यावा लागतो. यामध्ये तुम्ही बघू शकताय चमच्याने सर्व सालीचा गर निघून जातोय आणि पटकन देखील होत आहे. या पद्धतीने सर्व गर हा काढून घेतलेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. आता आमरस काळा लवकर पडू नये किंवा जास्त काळ टिकावा यासाठी काही टिप्स दिलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता यामध्ये तुम्हाला आवडेल तेवढी साखर तुम्ही घालू शकता. आंबे जास्त गोड असतील तर थोडी साखर घातली तरी हरकत नाही, पण बऱ्याच वेळाला पिकलेला आंबा देखील आंबट असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण ॲडजस्ट करा. मिक्सरला फिरवल्यानंतर आता याला परत मी बर्फाचे खडे घालून फिरवून घेणार आहे. बर्फाचे खडे घातल्यामुळे मिक्सरचं टेम्परेचर थंड राहतं आणि आपला आमरस हा काळा पडत नाही. साधारण 1 मिनिटभर फिरवल्यानंतर याची कन्सिस्टन्सी देखील छान झालेली आहे बर्फाच्या खड्याने आणि रस देखील एकसारखा झालेला आहे. आता प्रत्येक गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव अजून वाढते, त्यासाठी इथे चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता बरेच जण मिक्सरला हा रस फिरवताना यामध्ये दूध वापरतात, पण तसं करायची गरज नाही. आपण आमरस बनवणार आहोत, मिल्कशेक नाही. जर तुम्हाला मिल्कशेक बनवायचा असेल, मँगो मिल्कशेक, तर तुम्ही यामध्ये दुधाचा वापर करू शकता, पण शक्यतो दूध टाळायचे, कारण त्यामुळे लवकर हा आमरस काळा पडतो. जर तुम्हाला ही आमरस बनवण्याची पद्धत आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज अशा नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.